नमस्कार, तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण आज पाहत आहोत ईश्वरीला अर्णव घेऊन येतो, कारण ताईची तब्येत खूप बिघडलेली असते. दोघंही तिला समजावून सांगतात, आता आम्ही मनाची तयारी केली आहे, आमचं मन फक्त चांगल्या आमच्या निखळ मैत्रीसाठीच असणार, आम्ही दोघं एकमेकांची चांगली मित्र आणि मैत्रीण आहोत, बाकी आमच्यात दुसरं काहीच नाही, त्याच्यामुळे तुम्ही आता तुमचा टेन्शन वाढवून घेऊ नका, आता फक्त बाळाचा विचार करा, असं समजावून सांगतात. इकडे ईश्वरी गेल्याचं कळताच ईश्वरीचे वडील खूप जास्त रागावतात तिच्या आईला, तू का तिला जाऊ दिलं, आज तर तिचा साखरपुडा होता. तेव्हा त्यांना भानावर आणत ती सांगते, त्याचाही साखरपुडा आजच होता आणि ईशूचा आज साखरपुडा झाला नाही, आपण तो लग्नाच्या दिवशी करू, दरवेळीप्रमाणे काही ना काही संकट येतात आणि अर्णव खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्याने माझी परवानगी मागितली आणि स्वच्छ मनाने चांगल्या मनाने मागितली, फक्त त्याच्या बहिणीच्या तब्येतीखातर मी ईश्वरीला त्याच्या घरी पाठवलं आहे असं समजावून सांगते आणि तिचं अजिबात टेन्शन घेऊ नका, अर्णव चांगला मुलगा आहे हेही ती त्यांना समजवते. आणि ईश्वरी सगळं झाल्यानंतर घरी जायला निघते, त्यावेळेला अर्णवला ती सांगते, कॉंग्रॅच्युलेशन, तुमचा आज साखरपुडा झाला आहे ना. आणि तिलाही तो कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो, पण ती त्याला सांगतच नाही की माझा साखरपुडा झालाच नाही, मला अंगठी काही घातल्याच गेली नाही. पण ती त्याला म्हणते हो ठीक आहे. पण तो तिला विचारतो तुझी अंगठी कुठे आहे, तेव्हा ती म्हणते घरातच पडली, आता मी निघते असं म्हणत निघायला जाते. तेव्हाच तिचा पाय पायरीवरून घसरतो आणि अर्णव तिला पटकन सावरतो, तिला हात देतो आणि ती पडणार असते तितक्या वेळातच तो तिला पकडतो आणि लावण्या त्या क्षणाला तिथे येते. लावण्याचा मात्र संताप होतो, टाळ्या वाजवत वाजवत त्यांना दोघांनाही ती शुद्धीवर आणते आणि सांगते, तुम्ही दोघं एकमेकांच्या मिठीत काय करताय, आज तर तुझा साखरपुडा झाला, फक्त 2-4 तास झाले माझाही साखरपुडा होऊन आणि आली आमच्या दोघांमध्ये तू काटा बनवायला. आणि आता अर्णवला तू तेच सांगायला आले असशील की माझ्याशी साखरपुडा करू नको असं लावण्या ईश्वरीवर आरोप करते. आणि ते ऐकल्यानंतर अर्णव मात्र फार चिडतो, you are crossing your limits असं म्हणत ती तिला शुद्धीवर अर्णव आणतो आणि पूर्ण गोष्ट जाणून घेतल्याशिवाय कधीही कुणाला काही बोलू नये. आणि मग ती रागारागाने घरात निघून जाते. ईश्वरीलाही वाईट वाटतं, ती म्हणते आता तुम्ही दोघं तुमच्या सुखाचा संसार करा, मी निघते आणि मला सोडवायला यायचा हट्ट करू नका, तुमच्यासमोर हात जोडते असं म्हणत ती त्याला घरात जायला सांगते आणि मी एकटी जाईल माझ्या घरी असं सांगून तिथून निघते. घरी इकडे बाबा फार चिडलेले असतात आणि ते ईश्वरीला रागवतात, त्या मुलासोबत तू गेली आणि त्याला किती एहसान फरामोश आहे, तुला सोडवायलाही तो साधा आला नाही. त्यावेळी ती सांगते तो येत होता पण मीच येऊ दिला नाही, तो चांगला माणूस आहे बाबा, तुम्ही त्याच्याबद्दल चुकीचं मत बनवलं आहे. पण आता ह्या क्षणाला ईश्वरीचे वडील इतके चिडलेले असतात, ते सांगतात तो मुलगा आपल्या आयुष्यात नक्की वादळ आणेल आणि मला माझं मन सांगते त्या मुलापासून 4 हात लांब राहणंच बरं, तुम्ही माझी गोष्ट समजून का घेत नाही, त्या मुलापासून 4 हात लांब राहा आणि आपल्या आयुष्यात त्याला जास्त जागा देऊ नका, नाही तर एक दिवस आपल्या सगळ्यांना बर्बाद करून तो मुलगा निघून जाईल असं म्हणत बाबा तिथून निघून जातात रागाने रूममध्ये.
इकडे आपल्या बायकोची इतकी तब्येत खराब आहे आणि राकेशजी इतकी उशिरा आले, त्यावेळेला तो सांगतो मी घाई गडबडीत निघालो, मला चक्कर आली, मी तिथेच पडलो, मला खूप लागलं, मला काहीच कळत नाही, आत्ता ह्या क्षणाला मला तुम्ही कुठलेच प्रश्न विचारू नको, मी कुठे होतो काय होतो, कारण मला आता ह्या क्षणाला फक्त अंजलीला भेटायचं आहे, असं म्हणत तो घाईघाईने आतमध्ये निघून जातो. पण जावई बापूंना जी जखम झाली आहे ती जखम ताजी ताजी आहे, एकदम आत्ता लागल्यासारखी. आणि ही गोष्ट मामाच्या लक्षात येते. मामा मग अर्णवला सांगू लागतात की नक्कीच काहीतरी गडबड आहे जी आपल्यापासून जावई बापू लपवत आहे आणि ती आपण शोधायला हवी. आता अर्णव पण ह्याच गोष्टीवरती ठाम आहे, खरंच शोधायला हवं. इकडे लावण्या आणि वल्लवी एक प्लॅन करतात की लवकरात लवकर लग्न झालं पाहिजे, नाहीतर अर्णव आपल्या मुठीतून निघून जाईल, तेव्हा त्या म्हातारीला आपण कसं गुंडाळायचं ह्या गोष्टीविषयी दोघीजणी प्लॅन करतात. ती म्हातारी गुंडाळल्या गेली रे गेली, लगेच आपलं लग्नही होईल म्हणून लावण्या वल्लवीला सांगत असते प्लॅन. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, नम्रता ईश्वरीला सतत सांगत असते की तुझ्या आयुष्यात नक्कीच दुसरं कोणतरी व्यक्ती आहे ज्याच्यामुळे नियतीने हा संकेत दिला, तुझ्या बोटात साखरपुड्याची अंगठी चढलीच नाही बघ, असं म्हणत ती म्हणते तू तुझ्या आयुष्याचा चांगला विचार करावा, घाई गडबड करू नये, असं नम्रताचं मत असतं. चला तर मग आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.